नमस्कार, मी राजकुमार सुर्वे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपण पाहत आहात बहुजन समाजाच्या सामाजिक चळवळीचं चॅनल, आपलं चॅनल परिवर्तनवादी भारत P B news, जनता का साथी, बहुजनाचं प्रतिबिंब. चला कवितेच्या गावा या विशेष कार्यक्रमात आज आपण माझ्या प्रामुख्याने दोन कविताच्या अनुषंगाने बोलत आहोत. मित्रांनो, राज्यभरात बहुजन समाजाच्या सामाजिक एकतेसाठी आणि वैचारिक परिवर्तनासाठी परिवर्तन एक लोकचळवळ चालवत असताना चळवळीसाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये अजेंडा, झेंडा आणि मुखपत्र या तीनही बाबी आपण पूर्ण केल्या. त्याचबरोबर चळवळीच्या अनुषंगाने चळवळीला दोन काव्यसंग्रहसुद्धा मी समर्पित केले. पहिलं अग्निपथ आणि दुसरं युगपरिवर्तनाचे. मित्रांनो, कवितेचे अनेक प्रकार असतात, जसे की प्रेम कविता, ललित कविता, विद्रोही कविता, चळवळीच्या कविता. प्रामुख्याने मी जे काव्यरचना केलेली आहे ते चळवळीच्या कविताच केलेल्या आहेत. आज आपण माझ्या या दोन कवितेच्या अनुषंगाने बोलत आहोत. पहिली कविता आहे उभारली चळवळ. हे एक चळवळीचं गौरवगीत आहे, ते आधी बघूया. कवितेचं नाव आहे उभारली चळवळ. वैचारिक परिवर्तन करण्या मना मनात तळमळ. वैचारिक परिवर्तन करण्या मना मनात तळमळ, अवघा बहुजन सांधण्या ही उभारली चळवळ. वैचारिक परिवर्तन करण्या मना मनात तळमळ, अवघा बहुजन सांधण्या ही उभारली चळवळ. अहंकाराला आम्ही जाळले, अहंकाराला आम्ही जाळले, मान सन्मान दूर फेकले. अहंकाराला आम्ही जाळले, मान सन्मान दूर फेकले, संपली विकाराची मळमळ, संपली विकाराची मळमळ, उभारली आम्ही ही चळवळ. वैचारिक परिवर्तन करण्या मनामनात तळमळ, अवघा बहुजन सांधण्या ही उभारली चळवळ. जाती धर्माच्या भिंती तोडून, जाती धर्माच्या भिंती तोडून, व्यवस्थेचे सारे भेद छेदून, बहुजन प्रेमाचे वारे वाहू द्या खळखळ. जाती धर्माच्या भिंती तोडून, व्यवस्थेचे सारे भेद छेदून, बहुजन प्रेमाचे वारे वाहू द्या खळखळ, ही उभारली चळवळ. अवघा बहुजन सांधण्या ही उभारली चळवळ.
भूमिका तुम्ही ठेवा हो त्यागाची, भूमिका तुम्ही ठेवा हो त्यागाची, स्पर्धा असावी येथे देण्याची, नको नुसती वळवळ. स्पर्धा असावी येथे देण्याची, नको नुसती चळवळ, नुसती वळवळ. बहुजन सांधण्या उभारली ही चळवळ. व्यवहारी दुनियेचा नका हिशोब मांडू, व्यवहारी दुनियेचा नका हिशोब मांडू, जीवन समर्पित हे नका आपसात भांडू, कुणा कुणास कळली ही कळकळ. व्यवहारी दुनियेचा नका हिशोब मांडू, जीवन समर्पित हे नका आपसात भांडू, कुणा कुणास कळली ही कळकळ, बहुजन सांधण्या उभारली ही चळवळ. किती दिले भीमरायाने, किती दिले भीमरायाने, किती दिले रमाईने, किती दिले भीमरायाने, किती दिले रमाईने, आम्ही वाटचाल करू त्यांच्या आदर्शाने, आम्ही वाटचाल करू त्यांच्या आदर्शाने, दाखवू एकीचे बळ, आम्ही दाखवू एकीचे बळ, बहुजन सांधण्या ही उभारली आम्ही चळवळ. वैचारिक परिवर्तन करण्या मनामनात तळमळ, अवघा बहुजन सांधण्या उभारली ही चळवळ. तर अशी चळवळीची कविता आहे की जी अवघ्या बहुजन समाजातील आमच्या साथींना प्रेरक ठरेल. अशा प्रकारची ही चळवळीच्या अनुषंगाने असलेली माझी दुसरी एक कविता जी मला अतिशय महत्त्वाची वाटते, माझ्या बहुजन साथी यांना ती अपील होईल याविषयी माझ्या मनात खात्री आहे. कवितेचं शीर्षक आहे निशाण. माणसांची प्रतिमा असलेलं एक निशाण आम्हास खांद्यावर घ्यायचं. माणसांची प्रतिमा असलेलं एक निशाण आम्हास खांद्यावर घ्यायचं, माणसाच्याच हाती देऊन ते फडकवायचं, माणसाच्याच हाती देऊन ते फडकवायचं. रंगाचे खेळ आजवर खूप झाले, रंगाचे खेळ आजवर खूप झाले, या रंगाने माणसाचे जीवन बेरंग केले, या रंगाने माणसाचे जीवन बेरंग केले. निशाणास रंग दिले, जातीला रंग दिले, धर्माला रंग दिले, राजकारणालाही रंग दिले. निशाणास रंग दिले, जातीला रंग दिले, धर्माला रंग दिले आणि राजकारणालाही रंग दिले. हे जर माणसासाठीच असेल, हे जर सारे माणसासाठीच असेल, तर मग रंगासमोर माणूस दुय्यम का? अमुक रंगाचा सागर, तमुक रंगाचं वादळ असे शब्द कानावर पडतात. अमुक रंगाचा सादर सागर, तमुक रंगाचं वादळ असे शब्द कानावर पडतात. जनसागर का नाही? जनशक्तीचे वादळ का नाही?
काही रंगावर जोर देऊन अमुकच तमुकच अशा घोषणा दुमदुमतात. काही रंगावर जोर देऊन अमुकच तमुकच अशा घोषणा दुमदुमतात. माणूसच माणुसकीचं अशा घोषणा का नाही? माणूसच माणुसकीचं अशा घोषणा का नाही? माणसांची अवाजवी विभागणी करणाऱ्या या रंगांना किती महत्त्व आलंय? माणसाची अवाजवी विभागणी करणाऱ्या या रंगांना किती महत्त्व आलंय? म्हणूनच माणूस आणि त्याचे माणसाशी असलेले नातं केंद्रस्थानी ठेवू म्हणूनच माणूस आणि त्याचे माणसाशी असलेले नातं केंद्रस्थानी ठेवून समतेसाठी माणसांनी माणुसकीने अखिल मानवजातीसाठी माणसांनाच प्रतीक बनवून हे निशाण निरंतर फडकवत ठेवायचं. म्हणूनच माणूस आणि त्याचे माणसाशी असलेले नातं केंद्रस्थानी ठेवून समतेसाठी माणसाने माणुसकीने अखिल मानवजातीसाठी माणसांनाच प्रतीक बनवून हे निशाण निरंतर फडकत ठेवायचं. धन्यवाद. पुन्हा भेटूया नव्या विषयासह.